लोमरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आपल्यासोबत आहे अनुराधाताई चव्हाण. काय म्हणणार ताई, महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
महायुतीचं सरकार आलेलं आहे. आता सर्व कामं जनतेची, सर्वसामान्य जनतेची कामं आता धडाडीने होणार आहे.
असं वाटते की या सर्व सरकार येण्याचं जे श्रेय आहे हे लाडक्या बहिणीला जातं.
निश्चितच लाडक्या बहिणींचा चांगला सपोर्ट, सहकार्य आज या सरकार बनवताना मिळालेला आहे. कारण लाडक्या बहिणींचा आजपर्यंत एवढा कुणीच विचार केलेला नव्हता.
काय वाटते ताई, जे लोमरी तुम्हाला तुमचं जे मतदारसंघ आहे त्याच्यामधल्या समस्या कोणत्या कोणत्या महत्वाच्या जे तुम्ही मार्गी लावणार आहे, जे सर्व प्राथमिकतेने हातात घेणार आहे?
सगळ्यात पहिलं म्हणजे बेरोजगारीची समस्या आहे. दुसरी आमच्या महिलांचा सक्षमी, निश्चितचपणाने ग्रामीण भागाचा विकास कुणीही थांबवू शकणार नाही.
काय असं वाटतंय आपल्याला शेतकऱ्याला, विदर्भात शेतकरी म्हणा की शेतीमालाला भाव नाही भेटत, सोयाबीन असो कापूस असो भाव मिळत नाही, शेतकरी मेहनत करतो आणि त्याला भाव मिळत नाही मालाला.
सोयाबीनला चांगला भाव मिळत आहे. कापसाचा भाव आपण पूर्वी जर बघितला आपण तीन चार हजार रुपये क्विंटल कापूस होता, आज सात हजारच्या पेक्षा जास्त भाव आज कापसाला मिळत आहे.
परंतु महागाई वाढली ना, त्याच्यामुळे जो उत्पादन आहे त्याला वाचत नाही ना काही, शेतकरी कर्जबाजारीत होतो.
आपला पूर्वीपेक्षा असं तीन चार पटीने आपल्या शेतमालाचा भाव वाढलेला आहे.
काय म्हणणार ताई की ज्या प्रकारे आज सभागृहामध्ये बांगलादेशी घुसपेटियांचा मुद्दा उचलण्यात आला, दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये अवैधरित्या लोक राहत आहेत, घुसपेटिये येत आहेत, त्याकडे खोटे ओळखपत्र आहेत, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया?
त्याच्यावर चर्चा चालू आहे. आमचे सरकार योग्य निर्णय निश्चितपणाने याच्यावर घेईल.
आपल्यासोबत होते अनुराधाताई चव्हाण आणि निश्चितच आमचे नेते योग्य निर्णय घेणार आणि आम जो मतदारसंघ आहे त्यांचा जो त्या मतदारसंघामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे आणि लवकरात लवकर हा रोजगाराचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न म्हणून मोठे मुद्दे उद्योगधंदे या ठिकाणी उभारणार आहेत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.